नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस.
नमस्कार.
सर्व शेतकऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. महत्त्वाचा असा विषय आहे की जी ह्या पेरू बागेची जी आपण फोमिंग केलेली आहे, तो फोमिंगनंतर शेंडा स्टॉप केला होता, तर ती परिस्थिती कशी ते तुम्हाला दाखवणार आहेत. आपल्यासोबत दोन शेतकरी आहे आणि हे सांगण्याच्या पहिले एक सगळ्यात महत्त्वाचं, येत्या पाच जानेवारीला रविवारी, तो रविवारी येतोय, त्या रविवारी आपण परत एकदा शेतकऱ्यांसाठी बऱ्याच दिवसांचं ते चर्चासत्र आपल्याला घेता नव्हतं आलं, तर शिबिर आपण पाच जानेवारीला अकरा वाजेला ह्या बरोबर ह्या येत्या रविवारी पाच जानेवारीला शिबिर आपलं होत आहे. इथे परत एकदा आपलं शिबिर इथं होणार आहे आणि सग त्या शिबिरामध्ये सगळ्या गोष्टी, ज्यांना पेरू लागवडीच्या बाबतीत ज्या काही शंका वगैरे असतील, पाच ते सहा तासाच्या याच्यात प्रॅक्टिकल आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे कव्हर करणार आहोत. महाराष्ट्रभरातून आत्तापर्यंत शेतकरी आले आले आहेत, बरोबर. तीन एक आठवड्यापासून झालं नव्हतं. तर जर न कृपया सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांना यायचं असेल त्यांनी कृपया आता जो नंबर मी सांगतोय, विजय गायधनी जे आहेत बंधू माझे, त्यांना एकदा कॉल करा आणि कॉल केल्यानंतर म्हणजे आम्हाला समजतं की किती लोक येणार आहेत, तसं नियोजन मला करता येतं. तर नंबर सगळ्यांनी बघा, शहाण्णव पासष्ट चोवीस शून्य आठ सोळा, nine six six five two four zero eight one six, म्हणजेच शहाण्णव पासष्ट चोवीस शून्य आठ सोळा हा नंबर आहे. विजय गायधनी माझा भाऊ, त्याला तुम्ही कॉल करून नक्की येऊ शकता आणि आपल्या सगळ्या शंकांचं आपण निरसन करू शकता. आता भाऊ तुम्ही तुमचं नाव सांगा. आज आपल्याकडे शेतकरी भेटायला आलेले होते, माझ्याच प्लॉटवरती आम्ही आहोत आणि छाटणी केल्यानंतर, छाटणी म्हणजे आपण शेंडा स्टॉप केल्यानंतरची परिस्थिती आणि फोमच्या मध्ये आता पेरूची दहा ते बारा दिवस झाले, तेरा एक दिवस झालेत आपल्याला फोमिंग पूर्ण कंप्लीट होऊन, तर काय परिस्थिती ते पण बघणार आहे. तुमचं नाव सांगा भाऊ.
ज्ञानेश्वर शंकर घुमरे, सांगवी. मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास एकोणीस बावीस एक्केचाळीस.
सांगवी, पण सांगवी कुठं?
सांगवी,
सिन्नर तालुका.
हा तालुका आणि जिल्हा तेही सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
सिन्नर तालुका.
तुमचं नाव?
मी सुभाष चांगदेव घुमरे, अं, मुक्काम पोस्ट सांगवी, तालुका सिन्नर.
ओके, म्हणजे सिन्नरचे आहेत. आता सिन्नरचे आपले कॅबिनेट मंत्री सिन्नरचे, जे कृषी मंत्री
हो.
सोमटा सोमठाणा सांगवीच म्हणतो.
सिन्नरचेच आहेत. हा तर भाऊ बघा, आता आपण हे तुम्ही दाखवा, आपण जिथं आहे ना, जिथं जिथं शेंडा स्टॉप केला होता, आता बघा इथं शेंडा स्टॉप केला होता, इथं कळ्या दिसताय का बघा.
हो, सांगवी. हो.
आता इथं शेंडा पहिलं तर आपण हा बघूया. हे बघा, इथं शेंडा स्टॉप केलेला होता, बरोबर. आणि स्टॉप केल्यानंतर लगेच हे बघा इथं दिसतंय का ह्या कळ्या बघा, ह्या बघा, ह्या दिसताय ना ह्या दोन्ही
इथं निघाले.
हो.
कळ्या, ह्या बघा इकडे कळ्या दिसतायत. म्हणजे बघा हे प्रत्येक ठिकाणी कळ्या ह्या आहेत.
इथं आहे.
म्हणजे आता परत विषय कसा आहे बघा, सदाबहार जे आपण म्हणत असतो कंटिन्यू घ्या, म्हणजे आता खाली फोमिंग आपण केलेलं आहे, याचा हार्वेस्टिंगला साधारणतः एखादा दीड महिन्यात सगळं हार्वेस्टिंग कंप्लीट होणार आहे आपलं, बरोबर. आणि हार्वेस्टिंग कंप्लीट झाल्यानंतर हे लगेच पुढचे फोमिंगला येणार आहेत परत फळं तुमचे.
तयार होणार आहेत, बरोबर.
तयार होणार.
हो.
आणि पुढे काय डिसिजन घ्यायचं काय नाही हे सगळं आपण लगेच ठरवू शकतो. ही आहे स्पेशालिटी तैवान पिंकची, म्हणजे तुम्ही फ्लॅश सिस्टीममध्ये पण सगळं करू शकता, बरोबर.
हो.
आता याच्यातच एखादं पिशवी सोडून बघू आपण की काय परिस्थिती परिस्थिती म्हणजे बघा, सुरुवातीच्या काळात पंधरा वीस दिवसामध्ये ना जास्त एखादा एक हा आल्ला सोडून बघा, पंधरा वीस दिवसात आहे ना खूप जास्त फरक असा आपल्याला जाणवत नाही.
हळूहळू.
बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं की साईज वाढली नाही, पण साधारणतः पंधरा ते वीस दिवसामध्ये ना खूप जास्त साईजवरती असं इकडनं दाखवलं तर चालेल, खूप जास्त साईजवरती असा फरक आहे असं काही दिसत नाही, बरोबर. तो नंतर सगळा फरक आपल्याला फास्ट कधी तो साधारणतः तीस दिवस कंप्लीट केले त्यांनी, नंतर तो फास्ट एकदा पिकअप घ्यायला लागतो.
हो. हो.
फोमिंग तीस दिवसात झालं पाहिजे.
हां, म्हणजे साधारणतः आता फोमिंगचं वैशिष्ट्य असं आहे, फोमिंगच्या साधारणतः चाळीस दिवसानंतर तुमचे पेरू हे साईज घ्यायला लागतं आणि हार्वेस्टिंगला तो माल येतो, बरोबर.
साईज येतो.
म्हणजे ही पण आता सध्या परिस्थिती आहे, बरोबर. काही ठिकाणी आपण पेपर बॅग पण वापरलेली आहे, तो खालच्या प्लॉटमध्ये काही पेपर बॅग पण वापरलेली आहे. पेपर बॅगचं मी तुम्हाला सांगितलं, पेपर बॅग एकदम चांगला ऑप्शन आहे, पण आपण आता जानेवारीच्या नंतर आता इथून पुढे ज्यांचं पण फोमिंगला येईल, उन्हाळा असणार आहे भाऊ, बरोबर.
हं. हो.
आणि उन्हाळ्यामध्ये प्लास्टिकमध्ये जरा हीट जास्त होते, बरोबर. तेव्हा पेपर बॅग आपल्याला सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. मग पेपर बॅग पण आपण त्यावेळेस लावू शकतो, म्हणजे पेपर बॅग लावल्याने खर्चही कमी होतो, बरोबर. म्हणजे ह्याही गोष्टी आहेत त्या आपण जसं पुढे जाऊ तसं तसं आपण बघू. धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
आल्यानंतर ते तुमची नवीन लागवड करणारे आहेत माहितीसाठी, पण लक्षात असू द्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचं, हे दोघांचं वय, तुमचं दोघांचं वय किती आहे? तुमचं वय किती आहे?
पंचावन्न.
पंचावन्न. आणि तुमचं साठ. दोघंही पन्नासच्या पुढचे आहेत, फिफ्टी कंप्लीट केलेले आहेत, पण तरी शेतीच्या बाबतीत जिद्दी आहे. वायनरी द्राक्ष आणि द्राक्षाच्या याच्यात चांगलं काम करणारे, बरोबर ना. द्राक्षाच्या याच्यातले चांगले शेतकरी आहेत, चांगलं ज्ञान त्यांना आहे. धन्यवाद तुम्ही इथं आल्याबद्दल आणि सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या
धन्यवाद, धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.